ओम नमो भगवते वासुदेवाय.
सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. दुर्योधनाची सैन्याला सूचना. ओव्या आहेत एकशे एकवीस ते एकशे चोवीस आणि गीतेचा श्लोक आहे अकरावा. मागच्या दोन भागात आपण पांडव व कौरव यांच्या सैन्यातील वीरांची नावे पाहिली. समेटाचे सर्व प्रयत्न फोल ठरून अखेरीस दोन्ही सैन्ये एकमेकांच्या समोर युद्धास उभी ठाकली. आता शंख वाजवून युद्धाला सुरुवात करण्याची सूचना दिली जाईल.
श्लोक अकरावा. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि.
युद्धाच्या प्रवेशद्वारात आपापल्या नेमलेल्या ठिकाणी उभे राहून आपण सर्वांनी मिळून भीष्मांचेच सर्व बाजूंनी रक्षण करा.
मग पुनरपि काय बोले, सकळ सैनिका ते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा.
मग दुर्योधन सर्व सेनापतींना पुन्हा असे म्हणाला की आता आपापले सैन्य समुदाय सज्ज करा.
जया जिया अक्षौहिणी तेणे तिया अरणी वरगण कवण कवणी महारथिया.
ज्यांच्या ज्या अक्षौहिणी आल्या असतील त्यांनी त्या अक्षौहिणी युद्धभूमीवर कोणकोणत्या महारथ्यांकडे विभागून द्यावयाच्या त्या द्याव्यात.
तेणे तिया आवरीजे भीष्मा तळी राहिजे, द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ.
त्या महारथ्याने त्या अक्षौहिणीला आपल्या हुकमतीत ठेवावे आणि भीष्मांच्या आज्ञेत राहावे. नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्वांवर देखरेख करावी.
हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा, येणे दळभारू आघवा साचू आमुचा.
या भीष्मांचेच फक्त संरक्षण करावे, यांना मजप्रमाणेच मानावे. यांच्या योगानेच आमचा हा सर्व सेनाभार खरा समर्थ आहे, जे आमच्या सेनेची सर्व मदार यांच्यावरच आहे. आता दोन्ही सैन्य समोरासमोर व्यूह करून उभी ठाकली आहेत. कौरवांच्या पेक्षा पांडवांचं सैन्य कमी असल्यामुळं त्यांनी आपले सैन्य पहिल्या दिवशी वज्र नावाचा व्यूह रचून उभे केले होते व त्याच्या रक्षणार्थ पहिल्या दिवशी भीमाची योजना केलेली होती. युद्धामध्ये हे व्यूह दररोज बदलत असत. चक्रव्यूह रचून कौरवांनी अभिमन्यूला ठार केले हे विदितच आहे. अशा नाना प्रकारच्या व्यूहांची माहिती महाभारतात आलेली आहे.
दुर्योधन द्रोणाचार्यांच्याकडे आला व त्याने त्यांना पांडवांच्या पक्षातील त्यांचा शत्रू जो धृष्टद्युम्न त्याच्याकडे संकेत केला. तसेच पांडवांकडील व कौरवांकडील श्रेष्ठ वीरांची नावे सांगितली. द्रोणांच्या अंगात वीरश्री संचारावी व द्रोणांनी प्राणपणाने लढून आपल्याला विजय प्राप्त करून द्यावा अशी त्याची इच्छा होती. दुर्योधनाने एवढी माहिती दिली तरी सुद्धा द्रोण काहीच बोलले नसावेत, त्यामुळे तो खिन्न झाला असावा. मग त्यांनी सर्व सैन्याला उद्देशून भाषण केले. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की युद्धाच्या प्रवेशद्वारात आपापल्या नेमलेल्या ठिकाणी उभे राहून भीष्मांचे सर्व बाजूंनी संरक्षण करण्याची दुर्योधनाने सगळ्यांना आज्ञा दिली. द्रोण निरुपायाने या युद्धास तयार झालेले असावेत. भीष्म, द्रोण, कृप वगैरे सर्व मंडळींना पांडवांची बाजू न्याय्य आहे हे माहीत असून सुद्धा ते दुर्योधनाच्या बाजूने लढत आहेत. महाभारतात या सर्वांच्या तोंडी अर्थस्य पुरुषो दासः असा उल्लेख आलेला आहे. धनाचा म्हणजेच ज्याच्या धनावर मनुष्य जगतो त्याचा तो मिंधा होतो. या मिंधेपणामुळे ही सर्व ज्येष्ठ मंडळी दुर्योधनाच्या बाजूने लढायला तयार झालेली आहेत. युद्धारंभी झालेले या दुर्योधनाच्या भाषणाचे वर्णन ज्ञानदेवांनी केलेले आहे. ज्ञानदेव सांगतात की दुर्योधनाने सर्व सेनापतींना आपापले सैन्य समुदाय सज्ज करण्याची आज्ञा केली. कोणत्या सैन्याने कोणाच्या आधिपत्याखाली लढायचे आहे त्याप्रमाणे त्या महारथ्यांच्या सूचना त्या सैन्याने पाळाव्या व भीष्मांच्या आज्ञेत राहावे वगैरे सूचना त्याने त्या सैन्याला दिल्या. द्रोणांना त्याने सर्वांवर देखरेख करण्यास सांगितले. तसेच आपल्याप्रमाणेच भीष्मांना मानून त्यांचे संरक्षण करण्याची आज्ञा दिली. दुर्योधन भीष्मांचा पराक्रम जाणून होता. आता भीष्म पडेपर्यंत कर्ण युद्धभूमीवर येणार नसल्यामुळे त्यांच्यावरच त्याची विजयाची मदार होती. भीष्म एवढे पराक्रमी असताना सर्वांना भीष्मांचे रक्षण करण्याची आज्ञा दुर्योधनाने आपल्या सैन्याला का दिली अशी शंका निर्माण होण्याचा संभव आहे. त्याचं कारण असं की भीष्मांनी शिखंडी हा आधी स्त्री असल्यामुळं आपण शिखंडीवर शस्त्र उचलणार नाही अशी प्रतिज्ञा केलेली होती. तेव्हा शिखंडीकडून भीष्माचा वध होण्याची भीती असल्यामुळं दुर्योधनाने सर्व सैन्याला सर्वांनी भीष्मांचे रक्षण करण्याची आज्ञा केलेली आहे. अरक्षमाणम हि वृको हन्यात सिंहम महाबलम मा सिंहम जंबुकेनेव घातयेथा शिखंडीना. जर महाबलशाली सिंहाचे रक्षण केले नाही तर त्याला लांडगाही ठार मारू शकतो. त्याप्रमाणे शिखंडीसारख्या लांडग्याकडून भीष्माचा वध होऊ देऊ नका असा दुर्योधनाच्या तोंडी महाभारतात श्लोक आलेला आहे. आणि म्हणून दुर्योधन भीष्मांचे रक्षण करायला सगळ्यांना सांगत आहे. नंतर कौरवांकडून युद्धाचे रणशिंग प्रथम फुंकले गेले. त्याबद्दल संजय माहिती सांगेल. तो भाग आपण उद्या पाहू.